दादा, प्रॉब्लेम आला तर सांगा मला.
चला करताय ना?
एबीपी वाल्यांचा नेहमी
वैभव काय बोलतो बघतो.
इकडे अक्षय
अजित बघ काय बोलतो, तुझ्या विरुद्ध बोलतोय आणि मी ऐकतोय.
झालं एबीपी झालं का?
काय बोललेत काय पण? ए कपिल बोललेत काय?
कुठला? बस काय? करा करा सुरू करा.
तुम्ही विचारा मला.
अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे.
आज अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे. कोल्हापूर या करवीर नगरीमध्ये हे अधिवेशन होत आहे. कालच्या दिवसभरामध्ये shivsena संघटना, अंगीकृत संघटना, महिला धोरण, सरकारने केलेली कामे, पक्ष बांधणी या सर्व विषयांवरती Maharashtra तून आलेल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं.
माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी या शिबिराचं उद्घाटन केलं. कालचं शेवटचं भाषण हे तरुण खासदार डॉक्टर श्रीकांत eknath shinde यांचं झालं आणि कालचा दिवसभराचा जो काही कार्यकाळ होता तो संपला. श्रीकांत शिंदे यांनी माननीय मुख्यमंत्री साहेब आणि त्यांची आत्तापर्यंत जी कारकीर्द होती त्याबद्दल लोकांना ॲज अ कार्यकर्ता म्हणून, मुख्यमंत्र्यांचा मुलगा नव्हे तर कार्यकर्ता म्हणून मार्गदर्शन केलं आणि शिंदे साहेब काम करत असताना पदाधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने काम करायला पाहिजे त्या संदर्भात सुद्धा मार्गदर्शन केलं. आज सरकारच्या विविध योजना लोकांपर्यंत कसा पोहोचल्या पाहिजेत, जे सरकारने घेतलेले निर्णय आहेत त्याचा लाभ लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याकरता कार्यकर्त्याचा सहभाग कसा असला पाहिजे, संघटनात्मक बांधणी, निवडणूक प्रचार यंत्रणा या संदर्भात सुद्धा माननीय गजानन कीर्तिकर साहेब मार्गदर्शन करणार आहेत. संभाषण कौशल्य असेल, सोशल मीडिया असेल, याचा उपयोग संघटना बांधणीकरता आणि प्रचार संघटनेचा कसा करायला पाहिजे, त्यांचा सहभाग कसा असायला पाहिजे याविषयी सुद्धा मार्गदर्शन असणार आहे. माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब दुपारी Maharashtra तून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत आणि संध्याकाळी 6 वाजता जे आमचं खुलं अधिवेशन आहे कोल्हापूरमध्ये त्यामध्ये शिंदे साहेबांचं जाहीर भाषण होणार आहे. एकंदरीत आपण पाहताय अगदी नागपूरच्या गडचिरोलीपासून तर मुंबईच्या मलबार हिलपासून तर कोकणातल्या तळ कोकणातल्या शेवटच्या गावापासून तो पश्चिम Maharashtra तल्या डोंगरी भागातनं, उत्तर Maharashtra तून, मराठवाड्यातून, गावागावातून पदाधिकारी, जो आमचा तालुका प्रमुख असेल, शहर प्रमुख असेल, जिल्हा परिषदेचा सदस्य असेल, तो या अधिवेशनाला उपस्थित आहे. हे सर्व अधिवेशन होत असताना हजारोंची गर्दी या कोल्हापूर शहरात होत असताना मी कार्यकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं खास करून कौतुक करेन की कोल्हापूरवासियांना, करवीरवासियांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने, मग ट्रॅफिकचा त्रास असू द्या, पार्किंगचा त्रास असू द्या, निवास व्यवस्थेचा लोड असू द्या, असं कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही ही काळजी आमच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंची जी काही शिस्त आहे ती अंगीकारलेली आहे. त्यामुळे खास करून आमच्या पदाधिकाऱ्यांचे मी या ठिकाणी आभार मानेन आणि आपण सुद्धा मीडियाने आमच्या या अधिवेशनाला खूप चांगली प्रसिद्धी आपापल्या वाहिन्यांमध्ये, आपापल्या वृत्तपत्रांमध्ये दिलेली आहे, त्याबद्दल तुमचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानेन.
सर, संजय राऊतांनी पुन्हा टीका केलेली आहे आज सुद्धा. Maharashtra आतले नेते दिल्लीवाले जे पुसत आहेत ते असे परत चाटतायत आणि अनेक शब्द वापरलेले आहेत.
काय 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 बोलले जरा तुम्ही परत बोललात तर मला.
पुसत आहेत Maharashtra आतले
तुम्ही डुप्लिकेट shivsena आहात असं म्हणाले संजय राऊत आणि भाजपची चाटुकारिता करतायत त्या अधिवेशनामध्ये.
आणि पुसत आहेत.
हा, संजय राऊत यांनी थोडं तरी आपल्या जे पूर्वी जे शिवसेनेत होते, जे shivsena प्रमुखांचं बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेतात, त्यांनी थोडंसं आपल्याला जो मेंदू शिल्लक राहिला असेल किंवा ज्या जुन्या आठवणी जर त्या मेंदूमध्ये, छोट्या मेंदूमध्ये असतील तर त्याला चालना द्यावी की shivsena ही काँग्रेसच्या विरोधात निर्माण झालेली संघटना आहे. काँग्रेसची ध्येय धोरणं यांच्या विरोधात उभी राहिलेली संघटना आहे. shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वासाठी भारतीय जनता पार्टीशी युती केली होती. बाळासाहेबांची ही वाक्य आहेत की मला जर काँग्रेसबरोबर युती करावी लागली तर मला माझं दुकान बंद करावे लागेल. परंतु यांनी विधानसभेच्या निवडणुका भारतीय जनता पार्टीबरोबर युती लढून म्हणून लढल्या आणि नंतर काँग्रेसबरोबर, शरद पवारांबरोबर की ज्यांनी आयुष्यभर shivsena संपवण्याकरता प्रयत्न केले, त्यांच्याबरोबर खुर्चीसाठी महाआघाडी केली. शरद पवार असतील, सोनिया गांधी असतील, त्यांच्या दाराच्या बाहेर बसून राहत होते. याला चाटुगिरी बोलायची की नाही हा प्रश्न मी संजय राऊतांना विचारेन. आपण त्यांच्या उंबरठ्या बाहेर जर आपण एखादं कुत्रं उभं असतं, दाराच्या बाहेर कुत्रं असतं आणि त्याला आपण हड्डी टाकतो, तो लाळ गाळत असतो आणि मग त्याला आपण हड्डी टाकतो, त्यावेळी ते कुत्रं हड्डी घेऊन निघून जातं. तशी परिस्थिती संजय राऊतांची झाली होती. शरद पवार साहेब, सोनिया गांधी यांच्या दरवाजाच्या बाहेर केवळ सत्ता मिळावी म्हणून हे बाहेर उभे होते. ही चाटुगिरी आहे का लुक्केगिरी आहे? मी लुक्का शब्द वापरेल की बाळासाहेबांची ध्येय धोरणं ते विसरलेत, त्यांच्याबद्दल असं बोलणं मला योग्य नाही वाटत. शेवटी ते आमचे नेते होते, परंतु जर त्यांनी संयम सोडला असेल, त्यांनी पातळी सोडली असेल तर आम्हाला सुद्धा त्या भाषेमध्ये उत्तर द्यावं लागेल की ती त्यांनी लुक्केगिरी केलेली आहे. अतिशय आपण जो एखाद्या रस्त्यावरच्या कुत्र्याला भाकरीचा तुकडा टाकतो अशा पद्धतीने त्यांनी शिवसेनेची अवस्था करून ठेवली होती, स्वतःची अवस्था करून ठेवली होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल मी असं बोलणार नाही, कारण त्यांच्या नावामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आहे. त्यांचा आजही रिस्पेक्ट बाळासाहेब ठाकरे यांचा सुपुत्र आहे म्हणून मी या ठिकाणी करतो. पण संजय राऊत यांनी त्या दशेला आणि त्या दिशेला नेऊन या शिवसेनेची दशा करून ठेवलेली आहे, त्याला मी लुक्केगिरी म्हणेल, ती संजय राऊतांनी केलेली आहे. त्यामुळे त्यांनी आमच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करू नये. हे जे आमचं अधिवेशन आहे, यापूर्वीची अधिवेशनं सगळ्यांनी पाहिलेली आहेत. महाबळेश्वरचं अधिवेशन सगळ्यांच्या लक्षात असेल की ते जे अधिवेशन होतं की कुणाला तरी समोर बसलेल्या नेत्यांच्या विरोधात, त्यांच्या मनाविरुद्ध कुणाला तरी पक्षप्रमुख करण्याकरता ते तुम्ही अधिवेशन घेतलं होतं. परंतु हे जे अधिवेशन आहे ते संघटना बांधणीकरता हे अधिवेशन आहे. त्या अधिवेशनात लोकांच्या मनाविरुद्ध, नेत्यांच्या मनाविरुद्ध पक्षप्रमुख तुम्ही लोकांवर लादला आणि त्याकरता अधिवेशन घेतलं, तर हे अधिवेशन सरकार घेत असलेले निर्णय, सरकारने जनसामान्यांसाठी घेतलेले निर्णय लोकांपर्यंत कसे पोहोचवाल, कसे लाभार्थ्यांपर्यंत तुम्ही जाल, याकरता असणारे हे अधिवेशन आहे. हा दोन अधिवेशनांमधला हा फरक आहे.
सर, त्यांनी असं म्हटलेलं आहे, मुंबई शहर अडाणींच्या घशात घालण्याचा प्लॅन ह्या Maharashtra सरकारचा आहे. या मुंबई शहराचं नाव चेंज करून अडाणी नगर ठेवा.
मला तरी वाटतं शरद पवार साहेबांची त्यांनी परवानगी घेतलेली आहे का? अदानींच्या विरोधात जेव्हा संजय राऊत स्टेटमेंट करताय तेव्हा शरद पवार साहेबांची परवानगी घेतलेली आहे का, हा प्रश्न त्यांना विचारा. हे स्वतःला आघाडी म्हणून म्हणतात, एकीकडे अदानींच्या विरोधात बोलतात आणि पवार साहेब अदानींकडे जाऊन भेटतात. नक्की ही परिस्थिती काय आहे की आपले शेअर्स मार्केटमध्ये आपला भाव निवडणुका आल्यात म्हणून वाढवायचा आहे का यांना? देवा मला पाव तुला बिस्किट, अशा पद्धतीने जर ते अदानींवरती जर टीका करत असतील, स्वतःचा गल्ला आणि तुंबड्या भरण्याकरता कुणाला तरी ब्लॅकमेल करण्याचा जर प्रयत्न करत असतील, तर शरद पवार साहेबांना तुम्ही हा प्रश्न विचारा की संजय राऊत जे अदानींच्या विरुद्ध बोलताय तुम्ही त्याच्याशी सहमत आहात का? हा प्रश्न शरद पवार साहेबांना विचारा.
सर, एकीकडे कोल्हापूरचं अधिवेशन सुरू आहे, दुसरीकडे उद्या ठाणे जिल्ह्यामध्ये आदित्य ठाकरेचा दौरा आहे, कसं बघताय?
त्यांचा पक्ष आहे, त्यांना वाढवायचा आहे, त्यासाठी त्यांचा दौरा ते घेऊ शकतात. त्याच्याकडे आम्ही कशा पद्धतीने बघणार? उद्या पुन्हा एकदा मुंबईकर, बाजूचे रायगडकर, पालघरकर, नाशिककर यांना पुन्हा एकदा साथ घातली जाणार. या बाबा आमची वाचवण्याकरता या, गाड्या घेऊन या, बाईक घेऊन या, पण आमच्या आदित्य ठाकरेंच्या मागे फिरा, ठाण्यामध्ये गर्दी दाखवा, कारण ठाण्यात लोक येत नाही. झगामगा आणि मला बघा, एक म्हण आहे मराठीमध्ये, झगामगा करा आणि मला बघा, अशी परिस्थिती त्यांची आहे. त्यामुळे ठाणेकर नागरिकांना आणि ठाणेकर लोकप्रतिनिधींना विचार, आम्ही सांगू शकतो यांच्या मागे कोण आहे. हा दिखावा आहे. उरले सुरले ठाणेकर हे त्यांच्याकडे टिकवण्याकरता हा दौरा आहे.
त्याची शिवनेरीवरती परवा जो शिवजयंतीचा कार्यक्रम शासकीय असतो, मूळ सभेचं ठिकाण ऐनवेळी आता बदलण्यात आलेलं आहे. कुठेतरी जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे धास्ती घेतलेली आहे सरकारने की मराठा आंदोलक आक्रमक होतील तिकडे?
हे बघा, मराठा आरक्षण हा विषय माननीय मुख्यमंत्री eknath shinde साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा योग्यरित्या तो हँडल करतायत. माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे. सगळे सोयरे या संदर्भात सुद्धा जो काही निर्णय घेतलेला त्या मताशी आम्ही ठाम आहोत. यासाठी विधानसभेचं एक अधिवेशन सुद्धा, एक दिवसाचं अधिवेशन आपण घेतोय. त्यामुळे हा विषय सोडविल्याच जमा आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही त्याचा काही विषय आहे. परंतु मराठा आंदोलकांना किंवा मराठा समाजाच्या, आम्ही सुद्धा मराठा समाजाचे आहोत, आपण संयम राखणं गरजेचं आहे. हा विषय सरकार योग्य पद्धतीने हँडल करत आहे आणि मराठ्यांवरती कुठल्याही पद्धतीने अन्याय होणार नाही याची काळजी पूर्ण मंत्रिमंडळ आणि आमचे नेते घेत आहेत.
पण काल साहेब
साहेब, काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी असं सूचना केली की अधिवेशन घेण्यापूर्वीच जो काही अहवाल आहे तो प्रसिद्ध करून अध्यादेश काढावा, जेणेकरून जरांगेंना म्हणजे उपोषण पाठिंबा घेता येईल.
हे बघा,
तुमची काय माहिती आहे या संदर्भात की अहवाल?
पृथ्वीराज चव्हाण साहेब काय म्हणाले या संदर्भात मला माहीत नाही, पण हेच पृथ्वीराज चव्हाण साहेब या Maharashtra चे मुख्यमंत्री होते. या देशाच्या पंतप्रधान कार्यालयामध्ये सुद्धा मंत्री म्हणून त्यांनी काम केलेले आहे. त्यामुळे आता त्यांनी फुकटचे सल्ले देण्यापेक्षा आपण त्यावेळी काय केलं, मराठा आरक्षणासाठी काय केलं, आपण स्वतः स्वतःला मराठा समाजाचे समजता, स्वतःला मराठा समाजाचे नेते म्हणून समजता, तेव्हा आपण मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काय केलं याचा प्रश्न त्यांनी स्वतःला विचारणं गरजेचं आहे. त्यामुळे हे फुकटचे सल्ले त्यांनी देऊ नये. योग्य निर्णय आणि त्याचं अंमलबजावणी कशा पद्धतीने केली जाईल. या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील.
पण काल साहेब, जो काय राज्य मानवाधिकार आयोगाचा अहवाल सादर झालेला आहे, त्यामध्ये एक असं समजते की शिफारस आहे की 10% आरक्षण मराठा समाजाला शैक्षणिक आणि आर्थिक याच्यावर गुणवत्तेवर आधारित 10% आरक्षण देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे का? आता 20-21ला काय होणार नेमकं?
जो मराठा समाजाच्यावरती कुठल्याही पद्धतीने अन्याय होणार नाही, दिलेला शब्द पूर्ण केला जाईल या संबंधात किंवा असेच निर्णय यापुढे होतील. तो शेवटी मंत्रिमंडळाचा निर्णय, परंतु मराठा समाज नाराज होणार नाही, त्यांना दिलेला शब्द पूर्ण केला जाईल एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.
साहेब, महाविकास आघाडी असा दावा करते की त्यांनी अनेक बैठका घेतल्या, 40 जागा त्यांच्या फायनल झालेल्या आहेत. तुमच्याकडून, महायुतीकडून कोणत्या बैठका झाल्याचं गेल्या महिना 2 महिन्यात तर दिसत नाही, पण पडद्यामागे काय सुरू आहे आणि जागा वाटपाचं कुठं
महाविकास आघाडीच्या बैठका आपण पाहिल्या असतील, त्या सर्व बैठकांना अशोक चव्हाण साहेब उपस्थित होते. आपणच आपल्या वाहिन्यांद्वारे अशोक चव्हाण साहेबांच्या या सीटवर आग्रह, त्या सीटवर आग्रह, या नेत्याचा आग्रह, त्या नेत्याचा आग्रह आपण सर्वांनी पाहिलेला आहे. त्यामुळे ही महाभकास आघाडी आहे. त्यांच्या काही बैठका वगैरे काय असतील तर त्यांना माहिती.
तुमच्या महाविकास आघाडीच्या महायुतीच्या बैठका.
महायुतीचं योग्य रीतीने कामकाज सुरू आहे. लवकरच महायुतीचे नेते या सर्व गोष्टी जाहीर करतील.
तर अशोक चव्हाण आता इकडं आल्यामुळं नारायण राणे नाराज झाल्याचं एक चित्र निर्माण झालेलं आहे. त्याबाबत.
हे मलाच नाही माहिती या संदर्भात काय विषय.
खरं तर आज
हा विषय शिवसेनेच्या संदर्भात मला माहिती आहे आणि मला नाही वाटत की राणेसाहेबांसारखा माणूस की जो पक्षवाढीकरता प्रयत्न करतोय, भाजपाचे ते खूप चांगले आता नेते आहेत, अशा पद्धतीने या सगळ्या वावड्या उठवलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने वावड्या उठवून भारतीय जनता पार्टीसारख्या राष्ट्रीय पक्षाला काही फरक पडणार नाही. त्यांचा पक्ष जो एक नंबरचा पक्ष आहे संपूर्ण हिंदुस्थानात तो राहणार आहे. अशा पद्धतीच्या वावड्या उठवून काही फरक पडणार नाही.
आज संध्याकाळी ज्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची जाहीर सभा होणार आहे त्या ठिकाणी Uddhav Thackeray यांची पोस्टरबाजी देखील करण्यात आली आहे.
फ्लेक्स फार स्वस्त झालेले आहे. 10 बाय 10च्या फ्लेक्सला 8 रुपयाचा स्क्वेअर फूट जर पकडला तर 800 रुपयात फ्लेक्स होतो. तेवढीच यांची किंमत आहे. आमच्या दृष्टीने तेवढीच यांची किंमत आहे. त्यामुळे त्यांच्या जाहिरातबाजीला आम्ही भाव देत नाही.
आपल्या महाअधिवेशनानिमित्त एवढा खर्च झाला आहे, 2000 रूम्स हॉटेलमध्ये बुक केले आहेत, एवढे लोक आले आहेत, त्याचा काय खर्चाचा हिशोब, यांचा जो 800 रुपयाचा हिशोब आहे
दाखवू आम्ही काय जो असेल तो. एवढी काळजी तुम्ही कशाला करता? हा पक्षाचं अधिवेशन आहे, हे पक्षाचं अधिवेशन आहे.
ते काळजी
येणारा पदाधिकारी रूममध्येच राहणार का रस्त्यावर राहणार का?
आम्ही
रस्त्यावर राहणार का? येणारा पदाधिकारी हा रूममध्येच राहणार, हॉटेलमध्येच राहणार, एवढी घरं नाही आहेत कोणाची. त्यामुळे जो काही खर्च काय असेल तो नक्कीच दाखवला जाईल. या ठिकाणी रस्त्यावर कोणी पदाधिकारी राहणार नाही. कुठल्याही पक्षाच्या अधिवेशनामध्ये कोणी रस्त्यावर राहत नाही, कोणी फुटपाथवर झोपत नाही. कोणी काही टीका करा, पक्षाचा पदाधिकारी आहे, त्याच्यासाठी त्याला 2 वेळचं जेवण, 2 वेळचा नाश्ता आणि रात्री निवास व्यवस्था ही उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा जो काही खर्च असेल, ज्या काही गोष्टी असतील ते नक्की ज्या पद्धतीने जे सादर करावे लागतील, जे नियमान ते आम्ही सादर करू. कोणी याबद्दल काळजी करू नये.
क्षीरसागरांचे स्थानिक नेत्यांसोबत असलेल्या वादामुळं आमदार शहाजी बापू पाटील यांचा पोस्टरवर फोटो नाही अशी चर्चा आहे.
नाही, असं काही नाही आहे. हे कोल्हापूरमधलं अधिवेशन आहे आणि वाद विवाद आणि हा काही विषय नाही आहे. योग्य पद्धतीने आपण पाहता हे अधिवेशन खूप चांगलं होतं आहे. करवीर नगरी अगदी पूर्णपणे सजलेली आहे, लोकांचा रिस्पॉन्स खूप आहे. या कोल्हापूरमधला स्थानिक नागरिक कसा सहभागी होतोय हे तुम्हाला येणाऱ्या संध्याकाळच्या सभेमध्ये कळेल.
निवडणूक रोख्यांच्या बद्दल सध्या बरीच चर्चा आहे, न्यायालयाचे निकाल पण झालेले आहेत. आपल्या पक्षाकडे निवडणूक रोखे किती आहेत?
खूप मी छोटा कार्यकर्ता आहे. निवडणूक रोखे काय आहेत काय या संदर्भात मला या संदर्भात मला खरंच काही माहिती नाही आहे.
आतापर्यंत सगळं बोलताना सगळं एकनाथ यांच्या
तुम्ही जर
सांगायचं नाही असं ठरलंय का माहिती नाही.
तो तुम्ही Uddhav Thackeray साहेबांना जर विचारलं की जे 50 करोड हे जे काही तुमच्या हे जे काही जमा झाले, हे जे काही जमा झाले, जे आम्ही त्यांच्या खात्यामध्ये, जे आमच्या खात्यात होते शिवसेनेकडून आम्हाला मिळालेले, ते आम्ही जे त्यांना ट्रान्सफर केले, हे नक्की निवडणूक रोखे होते का काय होते, तर त्यांना जर विचारलं माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला, या जर मला एखाद्या विषयावर माहिती नसेल तर मला नाही समजत, एवढं मी उत्तर तुम्हाला शांतपणे देऊ शकतो.
तुमच्या पक्षाकडे रोखे किती आहेत? मूळ पक्षाला बदल. तुमचे हिंगोलीचे आमदार संतोष बारकर अधिवेशनाला दिसत नाहीत, काय नेमकं?
काय काही अडचण असेल, मी काही अजून त्याची माहिती घेतली नाही आहे आमदारांची कोण आहेत कोण नाही, परंतु काहीतरी एखादी काय अडचण आले नसतील तर काहीतरी अडचण असेल, काही कार्यक्रम असेल, घरगुती कार्यक्रम असेल, कौटुंबिक कार्यक्रम असेल, काहीतरी असेल, पण मग मी अजून नक्की माहिती नाही आलेत की नाही. मी माहिती घेतो आणि मग तुम्हाला सांगतो.
काल सीएम साहेब आल्यापासून स्थानिक तुमच्या महायुतीच्या पक्षाच्या नेत्यांशी काय चर्चा विनिमय येणाऱ्या निवडणुकांसंदर्भात झाली आहे का?
नाही, काही कल्पना नाही, कल्पना नाही.
कोण भेटायला आलं का?
सीएम साहेब जर रेस्ट हाऊसवर असतील आणि काही चर्चा वगैरे बैठका झाल्या असतील, मला त्याची कल्पना नाही. मी इकडे शिबिराच्या कामकाजात असल्यामुळे मी माहिती घेतो आणि तुम्हाला सांगतो.
केसरकर असं म्हटले होते की त्यांनी पैसे दिले नव्हते म्हणून त्यांना मंत्रिपद दिलं होतं. आणि त्यांचं काल रामदास देखील म्हटलेलं की आम्हाला मिठाई मातोश्रीवर पाठवावी लागायची, तर मिठाई बंद झाल्याने आमची हालत झाली.
नाही, हे का जगमान्य आहे, सर्वमान्य आहे, सर्वांना या गोष्टी माहिती आहे. कालपर्यंत असणारे नेते, कालपर्यंत ब्ल्यू अलाइड बॉय आज वाईट ठरले जात आहेत. जे पक्षाचे 40 आमदार ज्यांनी आतापर्यंत shivsena वाढवली त्यांच्या आतापर्यंत शिव्याशाप दिले जात आहेत, त्याचं कारण काय हे लोकांसमोर आहे. वेगळं काय सांगायचं, फक्त इन्कमिंग आउटगोईंग काही नाही.
त्याच्यामुळे हे सर्व मान्य आहेत त्या गोष्टी. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.